नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव. एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
दहा जानेवारी दोन हजार चोवीस, आज वार आहे बुधवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीनला चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला भाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओ.